भानूच्या घराला भुरळ पडली येडा झाला, देव भुलून कसा गेला. असा होता तिचा पण आला पूर्ण तो करुण, तिचा घरातून पैदल म्हणे तुला सांभाळीन, खंडोबाची कारभारीन झाली भानू धनगरीन. मल्हारी भोळा जीविता जिवाळा, मल्हारी भोळा जीविता जिवाळा, काय सांगू त्याची मी कहाणी, हो काय सांगू त्याची मी कहाणी. हे तुझवाणी मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा रे. हा मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी कान्हा रे. तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाय बाय भिजली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाय बाय भिजली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाय बाय भिजली माझी बांगडी बांगडी बांगडी. तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, नाही बरी. बाय बाय भिजली माझी बांगडी बांगडी बांगडी.
लाखाचा नंबर एकचा आपला गावचा पहिला जोडा पाटलांचा पाटलांचा. या ठिकाणी आमचे पाटील जिथे गंभीर तिथे आमचे प्रेमराज पाटील खंबीर. एकदा जोरात टाळे होऊ दे त्यांच्यासाठी. कारण भव्य दिव्य कोकण महोत्सव आज सर्व माझ्या कोकणी बांधवांना, आगरी लोकांना हा भव्य दिव्य कोकण महोत्सव थाटामाटामध्ये साजरा होतोय. खरोखर साहेबांना उदंड आयुष्य लाभू दे, अशी सत्कर्म होऊ दे अशी भगवंताची प्रार्थना करतोय. आणि त्यांच्यासाठी गाणं म्हणतोय हा साहेबांसाठी माझ्या. कोण? प्रेमराज. नावच काय बघा, प्रेमच पडलंय, प्रेमराज. प म्हणजे पार करून जाणारे, म म्हणजे ममतेचे राजे, रा म्हणजे रयतेचे राजे, ज म्हणजे जबाबदारी काम करणारे ते प्रेमराज. एकदा जोरात टाळी होऊ दे. नात्याला जोडायला गरज भासते, माणसांना शोधायला विश्वासाची साथ लागते आणि प्रेमराज राजांसारखी माणसं मिळायला मात्र माझं नशीब लागतं. एकदा जोरात टाळी होऊ दे. शंभर दिले, आता पाचशे येतील, वाट बघतोय. प्रेम प्रेमराज दादांसाठी एकदा गाणं म्हणतोय. शिवरायांचे ते खास, प्रेमराज दादा या नावाच होते चर्चा शहरात, एकच वादा आमचे प्रेमराज राजा, एकच वादा आमचे प्रेमराज दादा. शिवरायांचे ते खास, प्रेमराज दादा या नावाच, प्रेम होते चर्चा शहरात, आमचे प्रेमराज दादा, आमचे प्रेमराज दादा. खरोखर या प्रेमराज दादांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा, कारण त्यांच्यामुळे आज भजन रसिक या ठिकाणी शंभर इले. खरोखर माझ्या प्रेमराज दादांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. त्यांच्याकडे शंभर रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हा द्या. आमचे चक्कीवाले कोण, नाव काय? कार्तिक पवार या भावासाठी माझे बुवा प्रदीप सावंत यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ऍडव्होकेट माननीय प्रदीप बावस्कर साहेब यांच्याकडून माझ्यासाठी लाख मोलाचे शंभर रुपयाचं पारितोषिक आहे. खरोखर साहेबांना सुद्धा उदंड आयुष्य लाभू दे. धन्यवाद.
आमच्या प्रदीप साहेबांसाठी गाणं म्हणतोय हा. ए दोस्ती हम नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ए दोस्ती तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. तेरी शान मस्तानी मदहोश किए जा, तेरी ओर कोई खींचे तेरी ओर लिए. मैं नंबर हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. खरोखर आमच्या प्रदीप साहेबांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. या ठिकाणी गजर सादर करूया. बाकी काय बोललंच नाही हो. खरोखर आमच्या बुवानी सांगितलं आणि काय काहीतरी मगाशी बोललेले, कारण कसं विषय माहित आहे भजन रसिक, समोरचो बुवा जर काय बोलत नसत, हा स्त्रियांचं महत्व सांगितलं पण खराच नाही. स्त्रियांना एवढंच सांगतो, बहिणी बसल्यात तेवढा सगळ्यांना एवढाच सांगतोय की फॅशन शो करू नको. अरे मुस्लिम बांधव आपली संस्कृती जपतात, पूर्ण ड्रेस त्यांच्या संस्कृतीमध्ये टिकली लावत नाही. जर आपले मुस्लिम बांधव आपली संस्कृती जपू शकतात तर आपण मराठी बांधव का संस्कृती जपत जपत नाही? वन पीस कशा खाओ, वन पीस नको. अरे आजकाल मुली फॅशन शो करतो, केळीची पानं लावतो, केळीची पानं, वडाची पानं आणि फॅशन शो करून घेणार. समजा फॅशन शो करताना चुकान रेडो येईल आणि ती पाना खाला, अवस्था काय होय? समजा सुसाट्याचो वारो इलो आणि ती पाना उडान गेली, अवस्था काय होय? म्हणून फॅशन शो नको. माता भगिनी बसल्यात माझ्या, तुमका चांगला सांगतोय, पूर्ण पोलकाव ब्लाऊज म्हणतात ते का, आम्ही गावठी, आम्ही गावठी हो, ला पोलका एवढा तरी ब्लाऊज हवा ना. आता फॅशन बदलली है ना, हैला है ना हैला, आता कुंभियाचो धोर. अरे कशावा हे नको, संस्कृती जपा. आपली मराठी आपण बांधव आहोत, ही संस्कृती जपली पाहिजे. तर छत्रपती शिवाजी महाराज, तर छत्रपती शिवाजी महाराजांमुळे प्रत्येक मंदिरामध्ये देवकळ आली, नाहीतर प्रत्येक मंदिरामध्ये शाहिस्ते खान नाहीतर अफजल खानचे पुतळे दिसले असते. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. तर छत्रपती शिवाजी महाराजांनंतर मला दैवत होणेच नाही बघा. छत्रपती शिवरायानंतर छत्रपती नाही, बालगंधर्वानंतर गाणं नाही, रामानंतर आचरण नाही, रावणानंतर श्रीमंती नाही, गरुडानंतर भरारी नाही, मेघानंतर उदारता नाही, कर्णानंतर औदार्य नाही, साधूनंतर कृपा नाही, आईनंतर प्रेम नाही, मृत्यूनंतर भय नाही आणि नर देहानंतर पुन्हा जन्म नाही. म्हणून या छत्रपती शिवाजी महाराजांची एकदा जोरात टाळ्या वाजवा. आवाज आवाज कमी जातात. हॅलो कारण बुवा आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या साहेबांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. हे महत्वाचं आहे. तर मराठी माणसाला ताट मानेने कोणी जगायला शिकवलं असेल तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. खरोखर साहेबांना आमच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशी भगवंताच्या प्रार्थना करतो आणि गजराक सुरुवात करतो. बाकी पॅन्टीचं महत्व मस्त सांगितलं. फाटक्या किंमत वाढलेली आहे खरोखर. आता तुम्ही चांगली पॅन्ट घेतला त्याची किंमत हजार रुपये आणि फाटकी पॅन्ट घेतला तर दोन हजार रुपये. म्हणजे ह्या जगात फाटक्या किंमत वाढलेली आहे. पण बुवा खरोखर भारी आहे. आई शपथ भारी भारी असतं. अध्यात्माचे बाप खरोखर माका आज लिहून ठेवा रे, सॉक्स घालू नये, पायाला टच करणे म्हणजे खरोखर समाजातला तुमच्याकडनं नाही सगळ्या शिकवतो तसे बुवा लय पोचलेले आहेत, खरोखर लय पोचलेले. आई शपथ तुमका गंमत सांगतोय. त्या दिवशी गंमत झाली, मुंबईत कांदिवलीत राहतो आणि ह्याका गेली बादली घेऊन. वाईट वाईट सांगणार नाही, ह्याका गेले आणि संडासात जाऊन बसले. बसल्यावर पुढे लिहिलेला मागे पहा. ह्यो उठलो माणूस आणि मागे बघता मागे लिहिलेला उजवीकडे पहा. हे उठले बुवा उजवीकडे बघतात, उजवीकडे लिहिलेला डावीकडे पहा. हे उठले डावीकडे बघतात, डावीकडे लिहिलेला वरती पहा. हे वरती बघतात तर वरती लिहिलेला काय, ए प्रदीप हागाय हागायला आलाय की इकडे तिकडे बघायला आलाय. बरं वाटलं ना? त्या दिवशी गंमतच झाली आजोबा. त्या दिवशी काय आला, वाईट नाही सांगणार, जोक्स का मतलब जोक्स ही होत आहे. त्या दिवशी एका गेले, चिंपाट एका साईडला आणि चमचो एका साईडला, आणि सगळे संशय घेतला. चिंपाट ठीक आहे पण चमचो कशा? रोजीची सवय, एका साईडला चिंपाट एका साईडला चमचो, रोज जायचे विधी करून. आणि एक दिवस सगळे जमा झाले. प्रदीप बुवा आज तुमचं कांदिवलीमध्ये नाव आहे, असं काय करताय? चिंपाट ठीक आहे, बादली ठीक आहे, पण चमचो कशा नेतात? हे तसे पोचलेले. तुमका काय सांगू, मी चमचो का नेतोय? मी ज्या संडासात जातोय त्या संडासात म्हणता आतमध्ये कडीच नाही, म्हणून म्हणता मी चमचो हाडा.
म्हणजे जोक्स हो, बाकी काय राग नाही ना. विरंगुळा पाहिजे. अध्यात्म जर चांगला तर लोक काय म्हणणार, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. अरे तुमच्या भजनापेक्षा झोप बरी, आडवे राती असा पेटूचा लागता, बाकी काय नाही. सुंदर भजन आणि काहीतरी तुमच्याकडनं शिकणार. शंभर टक्के बुवा आहे तुमच्याकडे, बुवांसाठी जोरात टाळ्या वाजवा. अंगठी दाखवा, अंगठी दाखवा नाही, ब्रेसलेट म्हणजे खरोखर म्हणजे मोठी व्यक्ती आहे ही व्यक्ती. समोरची साधी सोपी नाही, खूप अभ्यास आहे, कानामध्ये बाली आहे आणि बुवा प्रत्येक गोष्टी पटवून देतात बुवा. खरोखर आज माका बरा वाटला की नवीन नवीन मुद्दे जे सांगितला, समाधान आहे बुवा. असं भजन पाहिजे. आणि कोकण महोत्सव असून सुद्धा आज या ठिकाणी जे थांबवलं ना, हीच पोचपावती आहे बुवा, लक्षात ठेवा. आणि आमच्या लब्धे माऊलीसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. अरे नाही नाही, तसा विषय नाही बुवा, तुम्ही आमच्यासाठी हिरो आहात. कारण विलनचं काम, अरे नुसतं स्टेजवर अरे असं हलवून टाकतं की समोरचा व्यक्ती बस सकाळ पाच वाजेपर्यंत बसतो कसं हो. कारण लोअर परेलमध्ये आयुष्यात कधी कुणी दशावतार ठेवला नाही नव्हता. पण माझो काका शरद शिरावडेकर यांनी सांगितलं, उदय माका दशावतार हवा. त्याची ती बिल्डिंग गोवर्धन. मी म्हटलं एक काम करते, माझ्या आमची माऊली आहे त्यांना फोन करूया. अहो त्यांचा दशावतार झाल्यानंतर त्या माझ्या काकाचा सत्कार केला नाही, यांचा दशावतार चांगला झाल्यामुळे एवढी पोच पावती आहे. आणि ह्यांची सुपारी ठरली ठरली होती ना, त्याच्या दुप्पट यांका दिला नाही. म्हणजे किती भाग्याची, एवढं आवडलं म्हणून बुवा. अरे या ठिकाणी आमचे धनंजय तेली बुवा भजन सम्राट, ज्यावेळी मी बुवा होतोय ना, म्हणजे बुवा नव्हतोय त्यापासून धनंजय तेली बुवांचे डबल बारी ऐकतोय. त्यांचे काका संतोष तेली या ठिकाणी आले, त्यांच्या ठिकाणी जोरात टाळ्या वाजवा. त्यांना उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करतोय आणि गजरा हात घालतोय. आता झोपी गेल्या.